मित्रांनो, तुम्हीच सांगा, मोबाईल लहान मुलांनी देणं योग्य आहे का अयोग्य? कारण की मुलांना लहान मोबाईल पाहिजे तर खाती ती, नाहीतर खात नाही ती. आणि ही सवय कोणी लावली? आयाने लावली या. मोबाईल द्यायचं आणि खावा म्हणायचं, नाही तर खाते ती कुठनं लेकरं बारकी. कमेंट करून सांगा.
नो भावानो, बघा चेष्टेचा विषय नाही. हवाई कसं रडतोय. सकाळ धरणं तू मोबाईल बघती, पप्पा मोबाईल बघतोया आणि मग मला का देत नाही म्हणून हे बघा रडाय चालू आहे कसं खंदुशावणी. हा हे बघा दिगी. म्हणजे आजकालची मुलं एवढी येडी झाली ह्या मोबाईलसाठी, काय सांगून उपयोग नाही. हा ही दुसरी चूक नाही, इकडे ही बघा ही चूक आहे. तसं तोंडावर उगाच चालाय झोपायला.
<laughs> बघ बघ इकडे योग्य इकडे एक आले.
हा कशाला तिला सवय लावली मोबाईलच्या? हिचं काय नसतं, हिला अजिबात मोबाईल देत नाही तिचा पप्पा. पण तुमचं काय आहे? हा? का मोबाईल?
ताय, तू मोबाईल किती
काय म्हणताय मोबाईल घेते हे असलं ना.
घे घे.
मला मान्य आहे बरं का, वडिलांचं मुलीवर लय प्रेम असतं, पण मोबाईलच्या बाबतीत लाड असतो काय व?
कशाला घे मला
खाया पियाचा लाड असा माणसाचा.
चॉकलेट खाल्ली, चॉकलेट कुरकुर खाल्लं, कुरकुर खाल्लं.
आणि हे जर बघा मोबाईलसाठी अगं काय तर शाळा खेळा शिका चांगलं. ताईनं येऊन तिला हे अशा चुका करायच्या. लेकरांना एवढ्या लहानपणी मोबाईल देऊन TV बघून त्यांचं नुकसान आहे.
कशाला द्यायचा मोबाईल? तू इथं लागली काय कुरकुर करायला?
मोबाईल कोणाजवळ असतो?
हा
तुमच्याजवळ असतो. तसल्या मोठ्या आवाजात बोलणं आम्हाला. तिला कोणी मोबाईल तुम्हाला द्याय सांगतं? हा
तू कशाला घेत असती मोबाईल आणि देत असती? अजिबात खिशाला हात लावायला नाही माझ्या इथनं पुढं. लय तुमचं झालं तर आती लाड मार खायचं बारी आली तुम्हाला.
लाड या.
हो
होय ग, इतकी माणसं पण बघितली, पण स्वतः खापर दुसऱ्या माती फोडणार. आज नवीन बघितलं बरं का. हा
नवीन कशाचं खापार फोडले तुझ्या?
अहो पण तिच्या डोळ्याला त्रास होतो, ती केवढी लहान आहे अजून, समजाय पाहिजे आपल्याला.
मग तुला कोण द्यायला सांगतं मोबाईल? हा उगा देते मोबाईल आणि इथं चालू केलंय माझ्या माग.
हा जवळ घेऊन बाबा एखादी पाटी पेन्सिल आणावं.
झोपलो तू का देऊन खाली अजून मग काय उग लागली या सांगायला.
ओढलं काय पायाला धरून दारा दारा काय अगं तिला
कसली झोप लागलेली, झोपीचा हिरमोड केला माझ्या.
एवढंच येतं या, काय येत नाही दुसरं. गावात जावावं तिला, न्या पोरीला घेऊन जावं.
गावात जावं आणि गावात जाऊन काय करायचं?
अंगणवाडी चालू झाली या, एखादी पाटी पेन्सिल दप्तर आणावं.
कुठं चालू झाली या
काय
अंगणवाडी? चालू झाली म्हणजे
ती मेंढर आलती आलती त्याच्यात किती लहान लेकरं होती बघा.
होय.
ती त्यांच्या पोटासाठी फिरण्यानं ती त्यांचं कसं आहे शाळेपासून वंचित राहिली.
तसं आपल्याला काय आहे हो कमी? हा, आपल्याला सोय आहे.
कमी आहे म्हणायचं नसतं का?
न पण सोय आहे ना आपल्याला शाळेची होती, तिला शिकवलं पाहिजे का नाही तर सांगा बरं. आता एवढी एवढी होय होय.
मोबाईल द्यायचा तिला, बघत बसती. जेवण आहे मोबाईल द्यायचा, काय खाय ना का लगेच मोबाईल द्यायचा, चहा पी मोबाईल देती.
आता एवढे लेकरांना ज्युनियर KG कुठं काय काय असं शिक्षण चालू आहे माहित आहे?
ते असली हा वय वय हा मोबाईल देऊन शिक्षण चालू आहे. या मोबाईल नंतर लेकर बिघडली, आण देखील खाय नाही ती. सांगायला लागली मोबाईल. मोबाईल हातात दिला का मग गिळतंय आणि लेकरू कळत नाही की बाबा लेकराला चांगलं वळण लावावं, ही करावं ती.